Dondaicha येथे पत्रकार दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी पत्रकारितेच्या जबाबदारीवर भर दिला. पत्रकारांना समाजाचा चौथा स्तंभ मानले जाते. सत्ताधारी चुकीचे वागत असतील तर त्यांना प्रश्न विचारणे, सूचना करणे हे पत्रकारांचे कर्तव्य आहे. परंतु सत्ताधारी चांगले काम करत असतील तर त्याचा योग्य उहापोह करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. सत्ता आणि सत्य हे एकमेकांचे विरोधक नसून योग्य दृष्टिकोनातून पाहिल्यास दोन्ही एकत्र नांदू शकतात, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. निर्भीड, निष्पक्ष आणि जबाबदार पत्रकारितेमुळेच लोकशाही अधिक सशक्त बनते. समाजातील प्रश्न, सामान्य नागरिकांच्या वेदना आणि विकासाचे मुद्दे प्रामाणिकपणे मांडावेत, असे आवाहन पालकमंत्री रावल यांनी केले. कार्यक्रमाला पत्रकार बांधवांसह मान्यवरांची मोठी उपस्थिती होती आणि पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांना मी विनम्र आदरांजली अर्पण करतो. सहा जानेवारीमध्ये त्यांचा जन्म झाला. अठराशे बत्तीसमध्ये त्यांनी त्यांचं दर्पण या पत्रकाराची सुरुवात केली आणि ज्या काळामध्ये देश पारतंत्रतामध्ये होता, ज्या काळामध्ये स्वतःच्या इच्छेचं काही काम आपल्याला करता येत नव्हतं, आज मला लाज वाटते बोलायला की गुलाम कधी आम्ही होतो, कारण ते माझ्या म्हणजे मला मनाला पटत नाही त्याविषयी की आपण त्या काळामध्ये काही परकीय ताकद आपल्या देशाला कंट्रोल करायची आणि त्या परिस्थितीमध्ये बाळशास्त्री जांभेकरचा जन्म झाला. त्यांनी मराठी पत्रकारितेची सुरुवात केली आणि मराठी पत्रकारितेचा आदरस्तंभ म्हणून, शिल्प शिल्पकार म्हणून, जन्मता म्हणून त्यांची ओळख आहे. अशा बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मदिनीच मराठी पत्रकार दिन आपण साजरा करतो. त्या पत्रकार दिनानिमित्त आपल्या सगळ्यांचं मी मनापासून, सर्व मराठी पत्रकारांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
साक्रीत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिन साजरा. साक्री तालुका मराठी पत्रकार समन्वय समितीच्या वतीने आद्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रतिमा पूजन जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती हर्षवर्धन दहिते यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम साक्री शहरातील पत्रकार समन्वय समितीच्या संपर्क कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमास संबोधित करताना हर्षवर्धन दहिते म्हणाले की, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी समाजाच्या उत्थानासाठी केलेले कार्य अलौकिक आहे. समाजव्यवस्थेला योग्य दिशा देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पत्रकारांच्या माध्यमातून घडत असून हे योगदान अमूल्य आहे.
पुढील काळातही पत्रकारांच्या सहकार्याने समाजव्यवस्था अधिक सक्षमपणे आणि अबाधितपणे पुढे जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार भानुदास गांगुडे, विजय भोसले, जी टी मोहिते, बाबुद्दीन शहा, जगदीश शिंदे, रवींद्र खैरनार, प्रकाश वाघ, शरद चव्हाण, सागर काकुस्ते, शैलेंद्र गादेकर, संगपाल मोरे, सुधीर कासार, जितेंद्र जगदाळे, कल्पेश मिस्त्री, खंडेराव पवार, निलेश साळवे, सचिन सोनवणे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, गणेश गावित, ज्ञानेश्वर शिवदे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साक्री तालुक्यातील आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पत्रकार दिनानिमित्त साक्री तालुका काँग्रेस कमिटी, धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, खासदार गोपाळ पाडवी साहेबांच्या वतीने, खासदार शोभाताई बच्छाव यांच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंना हार्दिक शुभेच्छा.
यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम दर्पण नावाचं मराठी वृत्तपत्र मुंबई येथून सुरू केलं आणि महाराष्ट्रातल्या पत्रसृष्टीला खऱ्या अर्थाने चालना ही त्यांच्या या वृत्तपत्राने मिळाली. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभरात सहा जानेवारी हा दिवस दर्पण या वृत्तपत्राच्या शुभारंभाचा दिवस म्हणून, पत्रकार दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मी माझ्या वतीने, साक्री तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आणि समस्त साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीच्या वतीने माझ्या सर्व पत्रकार बांधवांना आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
मोठं आणि अलौकिक असं कार्य ज्यांच्या समृद्ध लेखणीतून झालेलं आहे, त्या बाळशास्त्री जांभेकरांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस. आज आपल्या साक्री तालुका प्रेस क्लबच्या वतीने प्रेस क्लबच्या संपर्क कार्यालयामध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांना आपले सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी यांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. मी साक्री तालुक्यातीलच नव्हे, धुळे जिल्ह्यातीलच नव्हे, तर महाराष्ट्र राज्यात स्वयंस्फूर्तीने समाज सुधारणेचा विडा उचलणाऱ्या आणि समाजाला योग्य दिशा दाखवणाऱ्या वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सृष्टीमध्ये काम करणाऱ्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांना, छायाचित्रकारांना आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींना आजच्या दिवशी शुभेच्छा देतो.